कुठनं चल?
एल एस सी देत घेते.
गावात भाई, कॅमेरा कॅमेरा बोलते हे पब्लिक इथंच आहे.
आधी बोलायचं ना मेकअप.
सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती अरे यार, हे लोक.
नहीं नहीं नहीं.
मित्रांनो, मी बोलायच्या आतमध्येच माझी पब्लिक इथं येऊन थांबलेली आहे.
जरा तिकडे जा, अरे सॉरी, जरा तिकडे जाऊन परत हॅलो करते. आज जा ना परत हॅलो करते मी.
हे काय विषय?
जरा तिकडे जाऊन ये म्हणजे.
इकडून पळत येतो का असा?
खोटा वाला ऍक्टिंग, खोटा वाला ऍक्टिंग करणे का?
खोटा वाला ऍक्टिंग, खोटा वाला ऍक्टिंग नाही करणार पब्लिक. हे बघ, तू गोरी गोरी दिसते, सिरियसली गोरी दिसते.
अच्छा, मला दाखवते.
बरं ते जाऊ दे, कारण विचार ना, पिशवी खाली आहे त्यांचं कारण विचार.
झोपेतून उठून आले, साड्या घेऊन आले, चला चला चला.
ही कसली पिशवी आहे? अरे हे बघा, ह्या पोरींना असलं काहीतरी कारण देऊन येतात खाली आणि दोन दोन तीन तीन तास खाली राहतात.
हे मी करते नंतर. जा ना परत हे हॅलो करते.
ए नाही नाही भाई, नॅचरली नॅचरली शूट पाहिजे आम्हाला. काय बोलते नॅचरल
नॅचरली शूट पाहिजे बाय.
ती गोष्ट बोल नाही का?
विशू, सगळ्यांना राईड भेटली आपल्याला सोडून,
भाई. ती गाडी
हो हो
लक्षात ठेव.
आईच्या गावात.
मला वाटलेलं बोलतील दोन मिनिटं बसा बसा गाडीवर, पण नाही नाही आता पन्नास रुपये मागतात.
आम्हाला राईड भेटलेली नाहीये गाडीवरती. आम्हाला गाडीवरती राईड भेटलेली नाहीये. कधी आम्हाला गाडीवर फिरवताय?
आता आम्ही कनकेश्वरचा प्लॅन करतोय, सो त्याच्यावर तुम्हाला राईड भेटेल. ओके, रडू नका, रडू नका भाई.
काय हा?
आधी पन्नास रुपये
माहौल मध्ये भेटेंगे, माहौल में. ओके, रोड भी वैसा मिलेगा.
हा, लॉंग रूटला, रॉंग रूटला.
कामोठे में क्या गाडी चलाएगी तू?
ठेव नीट रे.
हे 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 तू नको टेन्शन घेऊ, तू कर.
बाई, पोरगी मला काय
अगं ज्योती, मी हाय ग, तू कर. ज्योती मस्त गाडी चालवतीस ग, मग एकदम परफेक्ट.
ते बाबा,
ज्योती, काय बोलायचं बोल. काय नको बोलू, तू गाडी चालव.
मला गाडी चालवत
ऑन they, on दे त्यांना. काय नाही होणार. ज्योती आमची गाडी चालवते एवढ्या दिवसांनी.
आले
ठीक आहे ज्योती, हा हळू घ्या. आता आपल्याला इकडे जायचं ना. हा चल, इकडे इकडे जायचं ना, ओमकारकडे जायचं का?
कुठं काय माहिती, बघू.
बरं ठीक आहे. हे दोघं इकडे गेले ना वाटतं.
तिकडे गेले.
अच्छा नाही बघ, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे. आ अरे भाई, हाफ चड्डी एक नंबर.
असं बोलायचं. ए ढेंबऱ्या, ए
ओमकार, ए
ओमकार,
ढेंबऱ्यांचं ओंकार.
ढेवरे ढेवरे आला, ढेवरे आला
नाही नाही
ए मला सांग, ओमकारच्या पप्पाचं नाव काय?
भाई. पल्सर वाला, पल्सर वाला टू ट्वेंटी.
ए ढेंबरे, ए ढेंबऱ्यांचं
ओमकारच्या पप्पाचं नाव काय मला सांग.
एमरे हॅलो, आठ नऊ ढेमरे तर
नाही, अरे गप्प बस. ओमकारच्या पप्पाचं नाव काय ज्योती सांग.
तर- तर-
अं?
ढेंबऱ्यांचं ओंकार असं बोलायचं.
ढेमऱ्याचा ओंकार.
जाऊ वाटत नाही, एवढी शांतता असते इथं.
श्रुतीला खाली बोलव ना पहिलं.
तुला काही छळणार आहोत का आम्ही?
अरे काय रे यार, काय येडगिरी आहे. शांतता म्हणजे बाकी सगळे तोंडाकडे बघत राहतात रे, असं बोलतोय मी.
तू जरा शायनिंग मारतो जरा पाहिजे.
नाही, बघायला गेलं तर बरोबर आहे सुजय, तिथलं ऍक्च्युली तिथं ओळखीचे खूप जण आहेत ना, तर त्याच्यामुळे विषय होतो मग.
चल संदीपला कॉल कर.
हो, मी काय बोलतोय डे- ओमकार, तिला झुडिओच्या इथं घेऊन ये ना. कुठनं चल तू जा सीधा.
विशाखा, तू कसं शिकवलंयस ज्योतीला?
कसं?
भावा, आता मेन चौक आहे, तुमचे घेऊ पहिलं.
खूप चांगलं शिकवलं. एकवीस दिवस पंचवीस मिनिटं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
टायमिंग सांग.
एकवीस दिवस पंचवीस मिनिटं.
असं काय शिकव?
हा काय, हा कुठला कोर्स आहे?
ऐक की, तो मेन चौक आहे, तू जरा.
चल चल. अरे काय नाही, चल चायला चौकाला आपण बोलू.
अरे घे बापसाचं नाव, चल.
चल घे कवठा महांकाळ जिंदाबाद.
चल चल, मी- आम्ही आहोत.
ही काय म्हणली माहितीये का?
काय?
पडलं तर हाय, आम्ही साईडनं जायला चल.
अरे बाई, पैलवान आला. श्रुती पण ऍड झालेली आहे, ओमकार पण आलेला आहे भाई. आता आता प्लॅनिंग होणार आहे कनकेश्वरच. हळू घे, त्याच्या कुत्र्याला उडवशील.
ती बाई मला घेऊ दे.
हम्म. ती बाय बघत होती तुझ्याकडे. पण काय विषय नाही भाई, आपण पोलीस मध्ये आहे, सगळं होऊ शकत. चष्मा नाही घातला का तू आज? इकडे बघ बघू.
नाही घातला.
चष्मा नाही घातला. ठीक आहे ठीक आहे, चल चल. मी तोंड धुतलं घरामध्ये ऐकला.
आता आता रीण आल्यावरती तू निर्मा बोलतो का?
तरीच बोलते ज्योती उजळली का?
कुठला? नाही नाही, कुठला सीताफळचा.
अरे यार,
सेटाफिल,
ऍक्शन मी बघितली.
बाय the way, याच्यामध्ये रेकॉर्ड झालेला आहे अशा प्रकारे.
मी मी अशी बघत होते ज्योतीकडे, पण तिला विचारलं.
सेटाफिल, सेटाफिल.
अरे ते समजून घ्या जरा.
सीताफळ बोल डायरेक्ट.
कसं
तेच ते.
अशा प्रकारे मित्रांनो आपण अं, कनकेश्वरचा प्लॅन करण्यासाठी आलेलो आहोत इथे.
नाही, मी काय म्हणते,
आणि तू काय म्हणते ज्योती?
प्लॅन सोडून बाजूला.
ज्योती काहीतरी वेगळंच म्हणते बाबा.
अरे ह्याच्या नादाला लागलो ना लग्न पण व्हायचं नाही.
मी काय म्हणते, आपण या शनिवार रविवारी नको.
कणकेश्वरला असंच चालू.
ह्याच्या नादाला लागलो
ते लोक असे असतात ना, एक नाही म्हणत ना, ही
यार तुम्ही सगळी साताऱ्याच्या याचा.
लग्न वादे होणार.
ही नाही म्हणली ना की ही नाही म्हणणार लगेच.
पण नाही
ओमकार मग काय बोलतोय, ह्याच्या नादाला लागला आपली लग्न पण व्हायची नाही ब्लॉग मध्ये असं आल्यावरती.
ही काय म्हणजे ढेमरे तुला पुढे करतो आणि मी शूट करणार आहे का हे?
ए, तू काय घालला?
मैं बताऊंगा.
हा तू बोल.
मैं गया हूँ, मैं बताऊंगा.
काय विषय होता कनकेश्वरचा? काय प्लॅन आहे तुमचा, बोला.
सॅटर्डे नाईटला मी चेंबूरला राहणार आहे.
मग पॉसिबलच नाही.
मग संडेला किती वाजता जाणार आहे?
सकाळी लवकर
मग नाही पॉसिबल.
काय मी मॅनेज
ज्योती तू
झाला प्लॅन.
करू शकतो?
कॅन्सल करायची याला लागू नको बरं का.
नाही, तू आदल्या रात्री इकडे ये.
हे हे ज्योतीला कॅन्सल करायचं चाललंय ज्योतीच.
ते पॉसिबल नाही बा, आदल्या रात्री तुला इकडेच यायला लागणार.
टेंगोळ टाकेल, लक्षात ठेव.
ए थांब थांब थांब, असं ओरडत जाऊ नको रे.
ऐक ना,
बोल.
अरे भूत बित येणार.
अरे ऐक ना.
ओरड.
ह्याच्याने भूत येतात मला आता कळ.
गप ना.
कशाने? असं असल्यावर
भाई भूताचा विषय काढला, ही का अशी हसायला लागली येड्यासारखी?
तिचं आणि भूताचं जुनं
नारळ.
नारळ, अरे भाई बरोबर आहे भाई, विषय आहे का?
जुनं नातं आहे,
तू बोलतो तू भाई लाव, मी कोकणचा आहे. उद्या काय व्हायचं? अरे पण रात्री.
कोण म्हणतंय?
अरे म्हणजे असं होईल रे.
हे बघ इकडे आहे.
समज.
गुदमरून तडपडून विषय संपेल, अजून एक पाप खात्यात होईल.
मुद्दाच आहे का मेन?
बर मी काय म्हणतोय भाई, मुद्दा असा आहे, तुझ्या भूताच्या स्टोऱ्याचा नाही मुद्दा, कनकेश्वरच्या प्लॅनचा आहे.
ऐकू दे ना सुयश, एवढं ऐकलं.
ए भू- ए, भूताचं नको सांगू यार, झोप लागत नाही रे बाबा.
ठीक आहे, नको मला.
ए डेमरेचा वेगळा विषय आहे भाई.
घाबरतोस तू?
नाही नाही
बरं, ऐका, मला सांगा, ऐका, ऐका.
सांग,
संडेला
तुला भूत घाबरते ते सांग ना.
अरे ऐका रे बाबा, संडेला कोणाला पॉसिबल होणार आहे?
संडेचा
तुम्ही सांगा मला कितीचा टाइम आहे.
म्हणजे मी झोपणार नाही, दिवसभर झोपा काढेल.
नाही नाही नाही, त्रास होईल विशू.
तुला माहिती आहे का ती चढली का
हा विशू जास्त होईल.
बाय तिथे ना बाय लय बेकार आहे बाय.
कनकेश्वर गेली असतं सांग
तू फर्स्ट टाइम जाशील ना तू मरणार.
पायऱ्या चढून
शंभर टक्के.
ए असं काय बोल नको भाई, भरचूक नाही काय.
नाही बाय, फर्स्ट टाइम माझा माझा ब्लॉग बघ ना. अरे माझा ब्लॉग आहे, त्रास होणार, त्रास होणार.
खूप आहेत, चारशे पाचशे.
तुला आधी नॉर्मल चांगली झोप पाहिजे तरच तू दुसऱ्या दिवशी सकाळी.
मग विश्व
माझी इज्जत नाही तू
अरे ऐक ना, सॅटर्डेचं काय होतं माहितीये का?
काढलेली झाली का सर?
अरे मरत नाही, ऐक तरी. आता सगळे फ्रेंड लोक बसलेत, मग त्या लोकांनी प्लॅन केलाय कणके मरतात नाही.
मरता मेले.
अक्षय मेली ती.
कनकेश्वरचा प्लॅन करतात रे, मग मला बोलतात की अरे ऐक ना.
अरे तायडे ऐक ना. ती ताई नाही लहान आहे आपल्यापेक्षा.
ऐक तर. मी काय म्हणते, मग आपण नेक्स्ट सॅटर्डेचं करू ना.
नेक्स्ट सॅटर्डे डन. हा म्हणली, हा म्हणली.
अरे तसं प्लॅन नाही काका. अरे नाही नाही, नेक्स्ट अरे काका काकी काका काकी गावी जाणार आहेत ना, म्हणून प्लॅन केलेला आम्ही.
नाही नाही, परत नेक्स्ट सॅटर्डे येत नाही का लवकर? काय सांगू?
तुम्ही सगळे गावी गेले.
अरे तू अरे तुझे काका काकी नेहमीच जातात रे.
अरे विशाखाच्या तर गावालाच असतात.
आम्ही कधीतरी चाललोय.
अरे बा आता भेटले ह्याने आता ठरवलं सगळं.
यार विशाखाचा डेंजर विषय आहे मित्रांनो, यार काय बोलावं.
बरं, सॅटर्डे जाऊ दे, मी येईल संडेला, काय नाही.
हा चल चल चल, हा ठेव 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 ठेव.
अरे संडेला आम्ही सकाळी जाणार आहोत. मम्मी जाय हो उठेल मी.
ऐक ना, तिला समजव ना, ऐक ना.
नको रे.
अरे हॅलो.
डेमरेचा मोबाईल पडला.
इकडे दे, तुला नाही, इकडे दे.
अरे तू अँड्रॉइड वाला, तू काय बोलते इकडे दे इकडे दे.
तुला नाही पकडतात हातामध्ये, इकडे दे.
तुला नाही समजत आणि
फोन जर गेला ना अजून ईएमआय जायची नको, ईएमआय तर काढलं बरं.
म्हणून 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 आयफोन वाले.
अरे नाही फोन सुजय सुरेश पण ज्योती ज्योतीने पण तिचा प्लॅन कॅन्सल केला आहे लोकांसाठी.
कॅश घे, जास्त म्हणणं का तुझं? आम्ही आम्ही सांगू.
जाते ऑप्शन ही नहीं है.
हॅलो, अरे आम्ही विशाखाचे मित्र बोलतो.
मग झाला कार्यक्रम.
जेवायला ना तुला स्विगी करतो.
काय पाहिजे ते करतो.
गिफ्ट हे लय सिरियस घे तरी हा स्विगी विशाला पण हा नको, विशाखाला स्विगी नाही पाठवत रे. विशाखाला कुठे स्विगी वरती?
अस
ओ अस.
अस का? अरे इंग्लिश कळत नाही रे तेवढं.
अस काय ऊस घे बाय, पण ते अस बीस काय नको, ऊस घे. आकाश आका ऊस घे, पण ते विशाखाला पाठव.
इथं एकतर ज्योतिरी ज्योतिष किती मोठं हे केलंय.
सगळ्यांचं प्रेम बघून मी ते इमोशनल झाले.
कपडे.
रड रड रड, थोडीशी रड.
ते रडायला लागले यार आता, आम्हाला पण सण व्हायला झाले, जाऊ दे.
ए ए, अक्षू, हा थांब जरा, आता स्पीकरवरून.
अरे नाही, मी काय म्हणतोय, तू जा पण अं, लवकर ये असं बोलतोय, असं कर.
संडेला मग लवकर ये.
नाहीतर परत
नंतर परत सकाळी उठवायचं टेन्शन होईल तुला.
नाही नाही, सकाळी सकाळी.
अशा प्रकारे मित्रांनो, प्रत्येकाला एक प्रत्येक जण ऍडजस्टमेंट करते.
प्रत्येकाचे वेगळे चॅलेंज.
प्रत्येकाचे वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. हे ज्योतीचं ना भाई, हे ज्योतीचं वासोटा किल्ल्याचं चाललेलं काय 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 काय, तिला म्हणलं कॅन्सल कर, तूच माघार घे, सगळं मॅनेज होतंय नीट.
अरे तिची छोटी बहीण आहे ना, ती एअरपोर्टला आहे ना, ती लवकर जाणार, तिची मॉर्निंग आहे.
त्याला हे म्हणायचं, त्याला हे म्हणायचं की ती माझ्या कॉलेजमध्ये, ती मला नाही ओळखत.
अरे खरंच नाही ओळखत, असं रडत नाही यार, शपथ.
तू का, मी फक्त बर्गर खाऊन.
तू केली मध्ये होती ना का? हे थांब ना, हिचं कॉलेज कुठलं होतं?
केली केली.
हे केली जिथं विवेक आणि सगळे होते ते.
शेजारी शेजारी.
तो बोलला असेल भाई.
सगळ्यांनी त्याला बोलायला पाहिजे
ओमकारला भेटलं की लग्न नाही होत बाई.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय?
नाही नाही ना-
नाव नाही सांगायचं भाई, नाव नाही सांगायचं.
मित्रांनो, आता सगळ्यांनी भेटूया मीटअप पॉइंट वरती. चलो बाय.